हॅलो, नमस्ते, जय श्रीराम. आजचा व्हिडिओ हा थोडा स्पेशल आहे, कारण आज आमच्या गावात अयोध्येत जे प्रभू श्रीराम मंदिर बांधण्यात आलं आहे आणि त्याचा जे लोकार्पण सोहळा आहे तो आहे 22 जानेवारी 2024 साली. आणि सोहळ्यासाठी आपण सगळेच जाऊ असं नाही, त्यामुळे या मंदिर समितीने एक छान उपक्रम राबवला आहे. तो म्हणजे या मंदिरासाठी जे अक्षदा कलश आहे तो संपूर्ण भारतात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावागावात तो दर्शनासाठी पाठवला जातो आहे. आणि आज आमच्या गावात देखील हा अक्षदा कलश पोहोचला आहे. त्यामुळं आजचा दिवस हा आमच्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे. आणि आता आम्ही या कलशाचं दर्शन घेतोय. चला तर मग आपणही या कलशाचं दर्शन घेऊया.
22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला या देशातील प्रत्येक नागरिक पोहोचेलच असं नाही, याची दक्षता घेऊन प्रत्येक गावोगावी मंगल अक्षदा कलश पोहोचून त्या गावातील प्रत्येकानं त्या कलशाचं दर्शन घेतल्यानंतर हा कलश पुन्हा एकदा अयोध्येला जाणार आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये या देशातील प्रत्येक नागरिकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असेल. या अर्थानं हा जो कलश पूजन आहे प्रत्येक गावामध्ये, हा उपक्रम विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे.
चला रे, या हात लावा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.